आपण दुसऱ्याचे दोष सांगू नयेत आणि परनिंदा कधीच करू नये. रोज निजण्याच्या वेळेस आपण दिवसभरात देवप्राप्तीसाठी काय केले आणि दुसऱ्याच्या निंदेत किती काळ घालवला याचा पाढा वाचावा, म्हणजे चित्तशुद्धी होत जाते. रोज असे केले म्हणजे काही कालावधी चित्तशुद्ध होऊ शकते. चित्तशुद्ध होण्यासाठी दुसरा उपाय सत्संग आणि जप. अत्यंत लाभदायक अशी स्फटिक माळ. ह्या माळेचे महत्त्व काय, ह्या माळेवर जप करतात का, ही कोणी धारण करावी किंवा करू नये, किंवा केल्यास काही वाईट परिणाम होतात का, की शुभ परिणाम असतात, घरात असावी की नसावी, प्रत्येक येणारे प्रश्न, प्रत्येक प्रश्नांची उत्तरे आपल्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तर बघा, स्फटिक माळ, स्फटिक माळाचे महत्त्व काय आहे? उष्णतारोधक सुद्धा माळ असते, परंतु ही कोणी धारण करायची असती? जो पूर्णपणे शाकाहारी आहे, मांसाहारी वर्ज्य, अजिबात मांसाहार खात नाही, ही लोक फक्त परिधान करू शकतात. दुसरी गोष्ट, ह्याच्यावर काल भैरवनाथांचा म्हणजे काल भैरव अष्टकम, हा काल भैरव अष्टकमचं आपण 11 वेळा जप करू शकतो. अदरवाईज कुठलाही जप केला तर चालतो, पण सगळ्यात महत्त्वाचा काल भैरवनाथांचा जप ह्याच्यावर खूप लाभदायक असतो, खूप प्रशस्त असतो आणि खूप अनन्यसाधारण महत्त्व असतं. आपल्या घरात व्यसनाधीनता किंवा वाईट निगेटिव्हिटी, वाईट करणी बाधा, वाईट दोष, वाईट विविध प्रकारचे गुणदोष आपल्याला अनुभव येतात किंवा अनुभवायचे असतात, त्यासाठी आपण पूर्णपणे हारलेलो असतो संकटातून. तेव्हा आपण जर आपल्या केंद्रातून ही स्फटिक माळ 200 रुपयाला आपल्या केंद्रात मिळते, आणली आणि ह्याच्यावर जर जप केला आणि आहे अशी डबीमध्ये झाकून ठेवली तरी हरकत नाहीये. आता तुम्ही म्हणाल आम्ही मांसाहार करतो मग आम्ही आणावी का? आणा, फक्त जपापुरती वापरा, गळ्यात धारण करू नका. अदरवाईज जी व्यक्ती पूर्णपणे मांसाहार खात नाही त्या व्यक्तीनेच फक्त ही गळ्यात धारण करायची आहे. ह्याच्यावर सगळ्या देवांचा जप केला तरी चालतो, पण सगळ्यात जास्त कालभैरव अष्टकम, कालभैरवनाथांचा मंत्र ह्याच्यावर जप केल्याने भरपूर फायदे होतात. तर ही गळ्यात धारण केल्यामुळे आपल्या अंगातील उष्णता पूर्णपणे नष्ट होते. तर ही गळ्यात घातली की ह्याने काय होतं, आपल्या घरात आपल्या शरीरातील पूर्ण उष्णता खेचून घेतो आणि उन्हाळ्यात बऱ्याच लोकांना उष्णतेचा त्रास असतो, परंतु मांसाहार न खाणाऱ्या लोकांसाठीच आहे. मांसाहार खाऊन जर तुम्ही धारण करत असाल तर तुम्हाला याचे अनेक वाईट परिणाम भोगावे लागतील. त्यामुळे कुणीही मांसाहार खाणाऱ्या व्यक्तींनी हे गळ्यात धारण करू नका. अदरवाईज न वशाट खाणारे म्हणजे वारकरी संप्रदाय लोक ह्या माळेसारखे, तुळशी माळेसारखे ही माळ घालू शकतोय आणि आपल्या सगळ्या शरीरातील उष्णरोधक जे काही आजार असतात ते पूर्णपणे नष्ट होतात, पूर्ण शरीराला थंडावा देते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गळ्यात जरी असली आणि आपण कालभैरव अष्टकमचं पठण जरी केलं तर ते माळ जप केल्यासारखं होतं. म्हणजे किती लाभ असतात बघा. शरीरातली निगेटिव्हिटी तर नष्टच होते, पण कधी कालभैरव अष्टकम पठण केल्याने, नुसते शरीरात धारण केले तर शरीरातली उष्णता फक्त जळून जाईल, बाकी काही नाही. तर ह्याच्यावर सेवाही तितक्याच करायला लागतात. कालभैरव अष्टकमचे वारंवार पठण करा. शिवमहिमा स्तोत्रचे आठवड्यातून जर सोमवारी माळ आपल्या हातात किंवा गळ्यात धारण करताना पठण करा. खूप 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 याचे परिणाम चांगले दिसून येतील बघा, बदल. कारण शिवमहिमा स्तोत्र असे पठण आहे की आपल्यावर जर काही नैसर्गिक आपत्ती येत असेल तर शिवमहिमा म्हणजेच भगवान शिवशंकर नष्ट करतात. आपल्यावर काही वाईट भोग येणार असेल तेही दूर करतात आणि आपल्या पाठीशी swami samarth महाराज असतात. त्यामुळे ह्या दोन गोष्टी एकत्र आल्या तर आपल्या कुठलीही वाईट विपत्ती हानी होणार नाही, ह्याची निश्चितच तुम्हाला मी 1000% खात्रीने गॅरंटी देते. आणि माळ जप करताना आपण तुळशी माळ जप करतो अशीच जप करायचे. तर बघा, हा मेरुमणी, ह्याच्या पुढचा मणीपासून आपण स्टार्ट करणार. कालभैरव अष्टकम म्हणा, बाहेर गेलो तरी आपण जप करू शकतोय म्हणा. तर एंड इकडे आला की तुम्ही काय करता, समजा आता ही जप कर कर शेवट मी ह्या मण्यापर्यंत आले तर तुम्ही हा मेरुमणी ओरडून लगेच इकडे जाता, तर हे खूप शापित असतं ते. तर हे हा मणीच इथे एंड झाला की ह्याच बोटाने अशी फिरवायची. बघा मी ओलांडली नाही, तोच शेवटचा मणी तोच सुरुवातीला मणी. आणि परत इथूनच आपला जप श्री swami samarth असेल किंवा ओम रीम श्रीम रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध रीम श्रीम रीम महालक्ष्मी नमः कमलात्मक मंत्र असेल, नवार्ण मंत्र असेल, अदरवाईज कोणताही मंत्र याच्यावर करू शकतोय, पण सगळ्यात जास्त कालभैरव अष्टकम.
देवराजसेवमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
अशा स्वरूपात जर आपण वारंवार जर रोजच्या रोज रेग्युलर जर कालभैरव अष्टकम जर एक पूर्ण संपूर्ण माळ होईपर्यंत जर म्हणत गेलो तर आपल्यावर कसलेही वाईट प्रसंग येणार नाही. अनुभव घ्या, अनुभव घेऊ शकताय तुम्ही. आणि कुठलीही माळ घेऊ नका, कुठेही तुम्हाला पवित्र माळ मिळणार नाही. फक्त दिंडोरी प्रणित मार्गातील आपल्या केंद्रातील नजदीकच्या केंद्रात घ्या, फक्त 200 रुपयाला मिळते. आणि ही ओरिजिनल माळ आहे, ओरिजिनल स्फटिक मणी आहेत. हे मणी खूप लाभदायक आहेत आणि या मण्याचं खूप महत्त्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जे मांसाहार करत नाही त्यांनी आणा, त्याच्यावर कालभैरव अष्टकम म्हणा आणि एका डबीत ठेवून देवघरातच ठेवू शकताय तुम्ही. जेवढा तुम्ही सेवापूर्ती काढू शकताय. शिवमहिमा स्तोत्र वाचन करताना तुम्ही हातात असे गुंडाळू शकता आणि शिवमहिमा स्तोत्र. तर तुम्हाला निश्चितच स्फटिक मणीची जप करण्याची पद्धत कोणी घालावी कोणी घालू नये आणि याचं महत्व काय आहे हे निश्चितच समजले असेल. असो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर क्लिक करा विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमेंट खाली तुमचे काही प्रश्न असतील ते बिनधास्तपणे विचारत जा, तुमच्या काही शंका असतील तेही विचारत जा.
आणि तुम्ही स्फटिक माळ जर घेत असाल तर बिनधास्त घ्या. तुम्ही मांसाहार खात आहात तर तुमची सेवा करून नंतर तुम्ही एका डबीत घालून ठेवू शकताय. पण या माळेचे महत्व तुम्हाला कळाले असेल, घरी असायलाच पाहिजे. प्रत्येक सेवेकऱ्याकडे ही माळ असावीच, कारण खूप महत्व देणारी. आणि कालभैरव अष्टकम कशासाठी असतात ह्या प्रत्येक सेवेकऱ्याला माहित असतं. जेव्हा आपण खूप संकटात अडकलेलो असतो, आपले पैसे दुसरीकडे अडकलेले असतात, ती व्यक्ती देत नाही, त्यावेळेस आपण जर भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन जर या माळेवर जर कालभैरव अष्टका जर म्हटल्या तर तुम्हाला 21 दिवसाच्या आत तो व्यक्ती स्वतःहून पैसे आणून देईल. अनुभव घ्या, तर निश्चितच तुम्ही ही माळ आणाल अशी आशा बाळगते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते.